नमस्कार रसिका प्रेक्षक हो, Mauli kathakathanमध्ये मी अर्चना रवींद्र शिर्के तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग सत्तावीस. ऊस तोडणीसाठी वेगवेगळ्या मुकादमात गेलेल्या गोटेवाडीच्या ग्रामस्थांना वाडीतली घटना कळल्यानंतर ते सवड काढून भेटण्यासाठी येत होते. रातभर राहून पुन्हा परमुलकात तोडीच्या ठिकाणी परतत होते. वाडीत राहून पोट कसं भरणार? कारखान्याची उचल कशी फिटणार? फडातलं शेच कोण चालवणार? जीव हाय तवार पोटाला पोसावं लागणारच, कुटुंबासाठी राबावं लागणारच. वाडीत भेटायला आलेला माणूस पुन्हा परतीला निघताना रडारड होत होती. उद्ध्वस्त मनानं तो वाडी सोडित होता. गरिबीनं आणि पोटातल्या भुकेनं माणसापासून माणूस तोडला होता. मारुती दोन दिवस राहून पुन्हा पंधरा कोसांवर त्याच्या टोळीचा अड्डा असलेल्या धामणी गावाकडे निघाला. तो जाताना जाई पुन्हा त्याच्या गळ्यात पडून रड लई रडली. तिचं तोंड मलूल झालं होतं. ती नवरा माथ्यावरून नजरेआड होईस्तोवर त्याच्याकडे पाहत उभी होती, उसवलेल्या आणि भेदरलेल्या मनानं. पबा पिसेच्या अड्ड्यातला मजुरांची मनं वाडीतली बातमी कळल्यापासून थाऱ्यावर नव्हती. ते वाडीकडे गेलेल्या मारुती अण्णाची आतुरतेनं वाट पाहत होतं. वसंतचं तर कामावर लक्षच लागत नव्हतं. तो दिसभर गरवार बायकोचा विचार करत राही. थळात ऊस तोडायला पण त्याचं मन लागत नव्हतं. नको नको ते विचार मनात येत. म्हणतात ना, मन चित्ती ते वैरीना चिंती, तसं तो अधीरतेनं बापाची वाट पाहत होता. अण्णा कधी येईल आणि काय बातमी आणील याची त्याला जितकी उत्सुकता लागली होती तितकीच भीतीही वाटत होती. मनाची अवस्था खूप विचित्र झाली होती. त्या दिवशी दिसभर थळात उसाशी झटा घेऊन थकलेले मजूर अड्ड्यावर आले. बायकांनी हातपाय धुवून कोणी चुली पेटविण्याच्या तयारीला लागले, कोणी दिवाबत्ती करू लागले, कोणी राख केर भरू लागले. दिसभर निश्चित पडलेला अड्डा जागा झाला. हलू बोलू लागला. एकात दुसरी लेकरवाळी लेकराला मांडीवर आडवं घेऊन कोपीच्या दारात निवांत असं अंगावरचं दूध पाजीत बसली होती. एका हातानं तिनं लेकराचं पितस्तन तर्जनीनी माध्याना या दोन बोटांनी आवरून धरलं होतं, तर दुसरा हात त्याच्या मानेखाली उशीसारखा दिला होता. मधूनच ती बाळाला एका बाजूकडून दुसऱ्या बाजूला घेत होती. दोन्ही स्तनातले पान्हे ती रिते करीत होती. कधी कधी त्याच्या जावळामधून मायेनं अलगद बोटं फिरवीत होती. त्याच्या गालाचा आणि कपाळाचा मुका घेत होती. दिवसभरातल्या कष्टाच्या रगाड्यात लेकूरवाळ्यांना त्यांच्या तान्हुल्यास फुरसतीनं पाजायला संध्याकाळीच निवांतपणा मिळे.
मग लेकराला पाजून ती चूल पेटवायची. माणसं कोणी बैलांना वैरण सोडित होती, कोणी पेंड चारीत होती, तर कोणी कोपीला भेळे रचून ठेवीत होती. एखादा गाडीवान गाडीच्या धुऱ्यावर उसाचा टिप टिपरू खात बसला होता. कडूसं पडलं होतं, काळोख दाटत होता. त्याच वेळी मारुती अड्ड्यावर पोचला. तो त्याच्या कोपीच्या दारात गोंदपाट पसरून गळ्यातलं उपरणं काढीत टेकला. तशी अड्ड्यातली सारी माणसं आणि काही बायकाही त्याच्याभोवती भराभर जमा झाल्या. बायांमध्ये सावित्री आणि सुमन बी होत्या. मारुती अण्णा, कसा हाय रे वाडीत? भिकू नानानं चाचरतच विचारलं. लई वंगाळ हाय, काय अन कसं सांगू मी तुम्हाला, मारुती मान हलवीत म्हणला. सगळ्यांचे चेहरे खरकन उतरले. त्यांच्या डोळ्यापुढं वाडी अन वाडीतली आपली माणसं दिसू लागली. पुढं कोणाला काही विचारायची हिंमतच होईना. गरिबीनं काय दिवस दाखविले र देवा हे, भिकू नाना आकाशाकडं पाहत म्हणला. पण घडलं तरी कसं हे असं? भागीनाथला राहावेना म्हणून त्यानं विचारलं. तुम्ही विचारू नाही आणि मी सांगू नाही, कारण विचारण्यासारखं नाही आणि सांगण्याजोगं तर अजिबातच नाही, मारुती म्हणला. अण्णा, माझी बायको सुनंदा कशी हाय? भागीनाथनं पुन्हा विचारलं. मारुती काहीच बोलला नाही. तो खाली जमिनीकडं पाहत अंधारात काठीनं माती उकरू लागला. बोलणारा मारुती अण्णा, कशी आहे माझी बायको? भागीनाथ अधीर झाला होता. जीव हाय म्हणून जगती. नाथा, उद्या तू वाडीला जाऊन पाहून ये आणि भेटून बी ये तिला, मारुती म्हणला. भागीनाथच्या पोटात एकदम खड्डा पडला. नजरेसमोर त्याला बायको आणि मुलगा दिसू लागला. सगळा अड्डा चिडीचिप्प झाला. बायकांनी तोंडाला पदरं लावले. काहींची नेमती लेकरं त्यांना बिलगून उभी होती, काहींच्या काखेत होती. सुमन आणि सावित्रीला वाटलं, बरं झालं आपण परमुलकी आहोत, नाहीतर आपली पण. अड्ड्यावर काळोखानं झडप घातली. दूरपर्यंत काळा मिट्ट अंधार दिसत होता. कसं सांगू रे बाबांनो, माझं काळीज दगडाचं असतं तर सांगितलं असतं, मारुती डोळ्यात दाटलेले आसव उपरण्यानं पुशीत म्हणला. भडवीच्यांनी तरणी पाहिली नाही का म्हातारी? आता वाडीत बाया नाहीत, अर्धमेले मुडदे आहेत, निखळ चालते बोलते मुडदे. एक बाई सोडली नाही त्यांनी. भादी वळाकली नाही का म्हातारी? बाकी सगळ्यांचं लई वाईट हाल केलं सुक्किळच्यांनी. माझी सून उज्ज्वला आकुर्डीला टर्लिंगला गेली होती म्हणून तेवढीच फक्त शाबूत राहिली. पोरगी दोन जीवाशी आहे, तिचं नशीब थोर, नाहीतर काय केलं असतं कल्पनाच करवत नाही.
अरे सशासारखा भेदरल्यात बाया नुसत्या. मारुतीला पुढे सांगवेना. तो बोलता बोलताच थांबला. कोणी येऊन गेलं का वाडीत? गोटेवाडीचा एक गाडीवान अंबादासने विचारलं. देशाचा मोठा मंत्री बी येऊन आता काय उपयोग? लाख मोलाची आबरू गेली ती काय पुन्हा भरून येणार आहे वय? आता हायत मंत्र्यांच्या नेत्यांचे दौरे चालू. लाल पिवळ्या बत्त्यांच्या गाड्या येत्यात, जखमावरच्या खपल्या काढून रक्ताळून पुन्हा फुपाटा उडवीत परत निघून जात्यात. बायांना कोणाला भेटून वाटत नाही, त्यांना कोणाशी बोलू बी वाटत नाही. आणि ते येणारे रायनंदासारखे कनवाळूपणा दाखवत्यात. हरेक येतो आणि तेच तेच विचारतो. काय अन कसं सांगावं बायांनी? ज्याचं दुःख त्यालाच भोगावं लागतं रे बाबा. मारुती एक मोठा सुस्कारा सोडीत म्हणला. त्याच्या डोळ्याच्या कडा ओलावल्या होत्या. त्यानं त्या गळ्यातल्या उपरण्यानं टिपल्या. एक एक बाई आपापल्या खोपाटात निघून गेली. बायकांनी तसं बसून तरी कसं चालत? त्यांना स्वयंपाक करायचा होता. चुलीवरच्या भाकरीसारखं त्यांचंही आयुष्य भाजून निघतच होतं. थळातला ऊस लॉरीनं कारखान्याच्या गवनीत जात होता. चरखात पिळून त्याचा रस निघत होता. रसातून मळी वेगळी होत होती. रसावर रासायनिक प्रक्रिया होऊन पांढरी शुभ्र साखर तयार होत होती. साखरेच्या पोत्यांवर पोत्या लागत होत्या. गोदामं भरत होती. साखर सम्राट आणखी गब्बर होत होता. त्यांच्या संपत्तीचा आणि राजकीय सत्तेचा आलेख चढता होता. आड्यात तीन दगडांच्या चुलीवर मजूर बायका जाळाशी धू फू करीत होत्या. कुटुंबाचं टिचभर पोट भरण्यासाठी रांधीत होत्या. नवऱ्याच्या खांद्याला खांदा देत रोज राबत होत्या. घाम गाळीत होत्या. जिवांतिक कष्टानं मजुरांचं अंग आणि जीव पिळून निघत होता. आड्यातली माणसं बराच वेळ मारुतीभोवती बसून होती. बायकांनी स्वयंपाक केला. दिवसभर उसाशी झोंबी खेळल्यानं प्रत्येकाच्या पोटात भुकेनं आग लावली होती. पण मारुती अण्णाच्या बातमीनं भूकच मेल्यासारखी झाली. जरा येळानं मारुतीपासून एक एक माणूस उठला. वसंतनं चुलीवर नुसता तिखट भात टाकला. शिजल्यावर पोटात ढकलून दिला. गाडीवानांची अशी तशी जेवणं होतच आली असतील. तोच धरून लॉरीच्या हॉर्नचा जोरजोरात आवाज येऊ लागला. लॉरी ऊस भरायला आल्याची ती खूण होती. चालक पुन्हा पुन्हा हॉर्न वाजवीत होता. तो लेबरला तयार होण्याचा इशारा होता. लॉरी आली, अड्ड्याच्या शेजारी उभी राहिली. भिकुनाना, नाथाभाव, वशाभाव, अंबादाशा, चेला लवकर. लॉरी बंद करून खाली उतरत सरदार अमरसिंग ड्रायव्हर मोडक्या तोडक्या मराठीत वरडू लागला. सगळ्याच गाडीवानांची मनं उसावलेली होती. ते लॉरी भरायला जाणं टाळूही शकत नव्हते. पबा भिसेची ही अकरा गाड्यांची टोळी होती. थळात राबायला गाडीपरीच तीन माणसं.
एक बाई आणि दोन पुरुष. लॉरी भरायला एका गाडीचा एक माणूस, पण शक्यतो तो पुरुषच असे. तरवट माणसं असली म्हणजे लॉरी पटकन भरून जात असे. माणसांनी हातावर पाणी घेऊन ताटं सरकिवली. बायकांची जेवणं अजून व्हायची होती. अकरा माणसं जमा होता होता अर्धा तास गेला. अंबादासनं लाकडी डांब बांधायला चार भेळे लॉरीत टाकले. सगळी माणसं लॉरीच्या साटग्यात बसली आणि लॉरी थळाच्या बाजूला जिथं उसाची थप्पी लावून ठेवली होती तिकडं निघाली. अर्ध्या तासात लॉरी थप्पीच्या ठिकाणी पोचली. ड्रायव्हरनं मागं पुढं घेत लॉरी थप्पी शेजारी सोयीनं लावली. नेहमीप्रमाणे रॉकेलचे चार पलिते पेटवले. लॉरी लचन रचणारी माणसं डांब उभे करून वाड्यानं बांधू लागली. सरदारजी, ये एक डाम लवकर बदलो, मुझे जरा कच्चा लगता है. भिकू नाना सरदार ड्रायव्हरला मराठी आणि हिंदी मिश्रित भाषेत बोलला. एका डांबाला गाठ होती आणि गाठीच्या जागेवर तो जरा उल्ला होता. ठीक है, अगली बार देखेंगे, सरदार उत्तरला. डाव बांधून झाले. लॉरीच्या बॉडीच्या दोन तोंडाला दोन टिपडी उभी केली. त्यावर प्रत्येकी एक माणूस उभा राहिला. लॉरीत ऊस रचणाऱ्या माणसांकडे टिपड्याहून मोळ्या फेकल्या जाऊ लागल्या. टिपड्यावरच्या माणसाच्या हातात खाली दोन तीन माणसं हातोहात मोळ्या देऊ लागली. आज भागीनाथची पाळी होती. तो लॉरी भरायला आला होता. उद्या पहाटेच तो गोटेवाडीला निघणार होता. बायकोला भेटून आणि दोन दिवस राहून सुद्धा येणार होता. कधी लॉरी भरून होते आणि कधी सकाळहून गावाकडे निघतो असं त्याला झालं होतं. टेंब्याच्या लालसर उजेडात लॉरीत ऊस भरला जाऊ लागला. ऊसाच्या फडातल्या गारव्यातही लेबरच्या अंगातून घाम निथळू लागला. कोपऱ्या, बन्यानी आणि कुडते ओले होऊ लागले. ऊसाची थप्पी कमी कमी होऊ लागली. लॉरी ऊसानं भरू लागली. तीन तासात लॉरी भरून झाली. बॉडीच्या हुकात चा चाडीगाठ मारून रस्सी गुत्तिवली. रस्सीनं लॉरीतला ऊस आवळून घेतला. टेंबे बुजिवले. अर्धी रात उलटून गेली होती. लॉरी कारखान्याकडे निघाली. ड्रायव्हरनं लेबरला अड्ड्याजवळ सोडलं. थकलेल्या मजुरांनी आपापल्या कोपीत शिरून गोधड्यांवर अंग टाकली. भागीनाथ मात्र बेचैन होता. भागीनाथनं उगवतीच्या सूर्यानं तोंडवर काढायच्या आतच अड्डा सोडला. गोटेवाडीला कधी जातो, सुनंदा आणि लेकाला कधी भेटतो असं त्याला झालं होतं. त्याची पावलं धामणीच्या बसस्टँडकडे जलद गतीनं पडत होती. त्याला कसंही करून पहिली बस धरायची होती.
संध्याकाळी कडूसं पडताना भागीनाथ वाडीत पोचला. त्याला समोर पाहताच सुनंदा त्याच्या गळ्यात पडून रडरड रडली. मुलाच्या डोक्याला जखम झालेल्या जागेवर पट्टी बांधलेली होती. वाडीतली बाकीची म्हातारी बाया माणसं जमा झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अवकळा पसरली होती. सुनंदाची बहीण अनिताला घटना घडली त्याच पहाटे तिनं माहेरी नेऊन घातलं होतं. तिच्याबरोबर रकमाची नात पूर्वा ही अजून तिकडंच होती. भागीनाथ दोन दिवस राहून परत जाणार होता. जाणं भागच होतं. सुनंदाला नवऱ्याला सोडू वाटत नव्हतं. रात्री दोन घास पोटात ढकलून तो अन सुनंदा वाडूळ बोलत बसले. कुठून अबुद्ध्या आली आणि अनिला सणासाठी वाडीला बोलिवलं. सुनंदा काळजीच्या सुरात नवऱ्याला म्हणली, सुने, आता घडणाऱ्या गोष्टीत माहीत असत्यात का माणसाला? जिल्ह्याच्या दवाखान्यात गुपचूप नेऊन पोरींना तपासून घ्या, भागीनाथ बायकोला म्हणला. आणखी एक दिवस थांबून भागीनाथ अड्ड्याच्या ठिकाणी जायला निघाला. सुनंदानं नवऱ्याच्या कमरेला मिठीच मारली. ते धाय मोकलून रडू लागले. लेकरू पायाशी बिलगलं. आता तिच्यात एकटी राहायची हिंमतच उरली नव्हती. भागीनाथलाही जावंसं वाटत नव्हतं, पण गळ्यात दुसऱ्याची ताबेदारी होती. कारखान्याचा पट्टा पडूस्तोवर मारुतीच्या गाडीवर राबणं भाग होतं. त्यानं बायकोची कमरेची मिठी सोडली. तिच्या हातावर हजार रुपये ठेवले. मायेचे पाश तोडले. पायाशी बिलगलेल्या लेकराला उचलून घेतलं. त्याचे मुके घेतले. त्याला बायकोच्या हवाली केलं आणि तो वाटेला लागला. सूर्य वर चढत होता. सुनंदा लेकराला कडेवर घेऊन पाठ मोऱ्या नवऱ्याकडं तोंडाला पदर लावून पाहत वाढूळ वाटेवर एकटीच उभी होती. तो धामणीकडे निघाला, जिथं त्याचा ऊस तोडीचा अड्डा होता. भाकर होती. दिस पुढे सरकत होते. एक दिवस कारखान्याची क्लिनिंग होती. महिन्यातून एखाद्या दिवशी तशी कारखान्याची क्लिनिंग असते. म्हणजे कारखान्याची गव्हाण बंद, म्हणजे ऊस तोडीला सुट्टी. सुट्टीच्या दिवशी लेबर आठ पंधरा दिवसाचा अंगावरचा आणि कपड्यांचा मळखळ निश्चित असा मनानं निरपून काढी. त्या दिवशी बायांनी सवडीनं न्हाणं धुणं केलं. माणसांनी वंजरीनं अंगावरचा मळ काढून घासून काढला. ठेवणीतला कपडे घालून गावात जाऊन कोणी गोड स्वयंपाकाचं, कोणी वशाटाचा बाजार करून आणला. रोज लाकडं तोडायचा. शरीरात शक्ती तर पाहिजे, पोटात भर तरच तांगड्यात जोर. दुःख कवटाळीत किती दिवस बसणार? शौकी बहादरांनी गुत्त्यावर देशी पावशेर घेऊन तिथंच घशाड केली. माणसं अड्ड्यावर आली आणि बायकांनी चुली पेटविल्या.
अड्डाभर गोड आणि वशाट वासाची सरमिसळ झाली. वसंतनं सुद्धा गावठी कोंबड्याचं किलोभर चिकन आणलं. बिर्याणी केली. येरवाळीचं जेवण झालं. संध्याकाळी मारुती आणि वसंत कोपीच्या दारामोहरं चटई टाकून गप्पा मारीत बसले. वाडीहून आल्यापासून मारुती मनानं उसावल्यासारखा झाला होता. उरात खोल जखम झाली होती. ती अखंड ठसठसत होती. अण्णा, आता इथून पुढं ऊस तोड बंद. मी नाही येणार तोडीला, वसंत बापाला म्हणला. मग जगायचं कसं ते तरी ठरवायला पाहिजे, मारुती दूर अंधारात पाहत म्हणला. मी दुसरं काहीतरी करायचं ठरवलंय, पण तोड नाही. दुसरं काहीतरी म्हणजे नेमकं काय? मारुतीनं खोदून विचारलं. वाडीला गेल्यावर मी लहानसं किराणा दुकान टाकणार आहे, वसंतनं मनातला बेत बापाला सांगितला. मारुती विचार करू लागला. आता तुम्ही म्हणशाल आपण कधी हा धंदा केला नाही, कसं जमणार? पाण्यात पडलं म्हणजे माणूस हातपाय हलवतोच ना, मग येतं पोहायला बरोबर, वसंत म्हणला. मारुती गप्पच होता. विचार करू लागला. वसंत बापाच्या मनाचा अंदाज घेत होता. अण्णा, वाडीत एक सुद्धा किराणा दुकान नाही. तेल मीठ लागलं तरी भिसेवाडीत नाही तर पितळेवाडीला जायला लागतंय. गावकऱ्यांची सोय होईल आणि आपल्याला बी दोन पैसे सुटतील. मी या नुजीनं बेत पक्का केलाय, तिची बी तयारी हाय, वसंतनं आणखीन स्पष्ट केलं. माझी काही ना नाही र बाबा, पण जे करशील ते विचार करून कर म्हणजे झालं, मारुती बोलला. अण्णा, आता कारखान्याची उचल फिटली, बक्षिशी आणि फायनल पेमेंट मिळून कसे बी तीन चार हजार रुपये हातात येतील. त्यामध्ये आणखीन दोन तीन हजार घालून सुरुवातीला जरुरी तेवढं किराणा सामान आणू. एकदा फिरवेल फिरलं म्हणजे वाढवू हळूहळू, वसंत म्हणला. ठीक आहे, तू म्हणशील तसं, मारुतीनं होकार भरला. रात्री उशिरापर्यंत वसंतला झोप येत नव्हती. सारखी उज्ज्वलाची आठवण येत होती. मनातल्या भावना प्रेरित झाल्या होत्या. त्याच्यासारखीच अवस्था वाडीतल्या कोपीत उज्ज्वलाचीही झाली होती. पलंगाची रिकामी शेज तिच्या मनात काहूर उठवत होती. रात्र वाढत होती. गोटेवाडीची घटना घडून दोन महिने झाले होते. पोलिसांच्या फेऱ्या सुरू होत्या. अजून पोलिसांच्या जाळ्यात एकही आरोपी सापडत नव्हता. त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण केले जाऊ लागले. विरोधी पक्ष अधिकच अक्र आक्रमक असा झाला होता. नेत्यांच्या वाडीला भेटी संपल्या.
मात्र वृत्तपत्रांचे रकाने भरू लागले. ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आपली मतं मांडू लागले. तो वृत्तांत वृत्तपत्रात झळकू लागला. गृहमंत्रालयाला जाग आली. गृहमंत्र्यानं सचिवाबरोबर बैठक घेतली. आदेश दिले. अमृतनगर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाजीराव ठाले यांची तडकाफडकी बदली करून त्यांच्या जागी सर्जेराव कामत यांची नियुक्ती केली. मानगौंडीचे पोलीस निरीक्षक सुनील कावळेंनाही तिथून उचललं. त्यांच्या जागेवर सुशांत कोल्हे हा तरुण आणि हुशार अधिकारी आला. त्यानं संपूर्ण घटनेची पुन्हा नव्यानं चौकशी सुरू केली. अख्खा तालुकाभर खबरे पेरली. सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस फिरू लागले. खबरी आणू लागले. नवीन एस पी सर्जेराव कामतांनी चार्ज घेतल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी घटनास्थळाला भेट दिली. त्यांच्याबरोबर आकुर्डीचे ठाणे प्रमुख आणि मानगौंडीचे पी आय सुशांत कोल्हेही होते. कामत साहेबांनी स्वतः गोटेवाडी आणि आजूबाजूचा परिसर पा फिरून पाहिला. अत्याचारित महिलांच्या आणि मारझोड करण्यात आलेल्या माणसांच्या भेटी घेतल्या. नव्यानं आदेश निघू लागले. नवीन एस पीने चौकशीसाठी आणि खबरी मिळवण्यासाठी सिव्हिल ड्रेसवर पाळत ठेवण्यास वेगवेगळ्या तुकड्या तयार केल्या. दर दोन दिवसांनी त्यांचा रिपोर्ट घेतला जाऊ लागला. खबऱ्यांशी गुप्त जागी गुप्तता पाळून संवाद होऊ लागला. दबक्या आवाजात गबरू गोटेचं नाव घेतलं जाऊ लागलं. हे षडयंत्र त्याचंच असणार. भावबलकीचा बदला घेण्यासाठी गबरू गोट्याची माहिती जमा केली जाऊ लागली. त्याची पार्श्वभूमी फाईल होऊ लागली. माग काढला जाऊ लागला. त्याची सासूरवाडी निळेवाडीच्या घरावर गुप्त पाळत बसली. तो गेल्या दोन महिन्यांपासून सपत्नीक घरी नव्हताच मुळी. त्याच्या लग्न झालेल्या मुलीच्या घरावरही खबरे नजर ठेवून होते. गबऱ्याचा काहीच पत्ता लागत नव्हता. तो कुठं दिसतच नव्हता. वरच्या साहेबांचे फोन येत होते. पोलिसांवर दबाव वाढत होता. सारखी नवी व्यूहरचना केली जात होती, बदलली जात होती. कधी नव्हे ते पाणी पुरवठा विभागाचे आणि विद्युत मंडळाचे अधिकारी गोटेवाडीत आले. वाडीची पाहणी करू लागले. विद्युत मंडळाचे अधिकारी वाडीला विद्युत पुरवठ्यासाठी किती खांब लागतील, डीपी कुठं बसवता येईल, किती हार्स पॉवरची डीपी लागेल याची पाहणी करीत होते. तर पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी पाण्याची टाकी बांधणं कुठं सोयीचं होईल, वाडीचा उंबरा कुठ किती, किती लिटर पाणी लागेल, पाण्याची पाईपलाईन कुठून कशी घ्यायची अशी माहिती घेऊन इतर गोष्टी ठरवू लागले. लाल फितीच्या फाईलमध्ये बजेटाचे आकडे उमटू लागले. आठवडाभरातच वाडीच्या बाजूला विद्युत पुरवठ्यासाठीचे खांब, तारा आणि इतर सामानही येऊन पडलं.
पाण्याची टाकी बांधण्यासाठी दगड, विटा, रेती, सिमेंट, लोखंड आणखीन काय काय येऊ लागलं. अधिकाऱ्यांच्या चपळाईवर असं वाटत होतं की महिन्याभराच्या आत वाडी विजेच्या दिव्यांनी लकाकणार आणि बायकांचे हंडे, माठ, डेरे, रांजण, बादल्या, कळशा, कसंड्या, तपेली, पातेली नळाच्या नितळणी निर्मळ पाण्यानं फेसळणार. पण यासाठी वाडीतल्या बायकांना केवढी मोठी किंमत चुकवावी लागली. दोन्ही वाड्यांची अंगणवाडी शाळा बंदच होती. गोटेवाडीतली मुलं मनानं सावरली नव्हती. ती अजून भेदरलेलीच होती. उज्ज्वलाची सासू जाईची मनस्थिती ठीक नव्हती. अशा अवस्थेत तिला एकटीला सोडून जाणं उज्ज्वलाला धोक्याचं वाटत होतं. सुबानाचा मुलगा धोंडीराम बायको आणि मुलासह घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवसापासून वाडीतच राहत होता. मळा आणि जित्रा शेजा शेजाऱ्यांच्या भरवशावर टाकली होती. आग्रह केला की रखमा चार दोन घासच जेवत होती. तिचं जेवणावरचं लक्ष उडालं होतं. तिला नातीची सारखी आठवण येत होती. जाई अन सुनंदा वाड्यात रात रातभर नुसत्या बसून राहत. सुनंदाला बहिणीची काळजी होती. वाड्यातल्या देवळीतला दिवा मंद गतीने जळे. हलकीशी वाऱ्याची झुळूक आली तरी त्याची ज्योत डाव्या उजव्या बाजूला झुके. देवापुढची समई संथपणे तेवत राही. रखमा त्या समईकडं एक टक पाही. रात किड्याचं किरकिरणं अखंड चालू असे. भयान काळोखातली रात्र खोल गहिऱ्या गुहेसारखी वाटे. ती भेसूरपणे पुढे सरकत राही, सुस्तावलेल्या अवजड अजगरासारखी. रखमाला डोळा लागलाच तरी तिला दचकून जाग येई. त्या क्रूर प्रसंगाची आठवण होई. अनिता आणि पूर्वा दोघी पदरकरीण पोरी. दोरो दरोडेखोरांनी या कोवळ्या जीवांनाही सोडलं नव्हतं. मनात भीती दाटे, उरात धडकी भरे. त्यांची पाळी चुकली तर? दोघींपैकी एकीची जरी पाळी चुकली तर?